नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjali activity चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे एकादश, तर आज गुरुवार पण आहे आणि एकादश पण आहे. तर आज मी देवघर जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेत असते दर गुरुवारी. तर आज त्यातच आज एकादश पण आहे. तर आज अशा तऱ्हेने पूर्णपणे मी देव काढून घेतलेले आहेत आणि सगळं क्लीन करून घेतलं आहे ओल्या कापडाने पुसून आणि नंतर कोरड्या कोरड्या कापडाने पुसून घेतलेलं आहे. आणि त्यावरती आता इथे मंदात रांगोळी टाकते, कारण की यावरतीच मग मी देवपाट ठेवणार आहे. तर अशा तऱ्हेने इथे रांगोळी काढून घेते साच्याने, खूप छान निघते आणि पटकन अशी आपल्याला जर वेळ नसेल तर अशा तऱ्हेने पटकन आपली रांगोळी तयार होऊन जाते. तर इथे बघा मी पाट ठेवलेला आहे आणि त्याच्याच खाली मी एक अशी जे फडची आहे ती ठेवलेली आहे, छोटीशी पाटली टाईपची. तर अशा तऱ्हेने दोन स्टेप तयार झालेले आहेत, देव एक देवपाट ठेवण्यासाठी आणि खाली आरतीचं ताट ठेवण्यासाठी. तर अशा तऱ्हेने आणि वरती आहेत गणपती आणि लक्ष्मी माता वरच्या पायरीवर आहेत आणि खालची पायरीवर जी मंधातली पायरी आहे त्यावरती मी देवपाट ठेवत असते आणि त्याच्या पण खालची जी पायरी आहे तिथं आरतीचं ताट असते. तर हे बघा आता इथं पाटावर मी वस्त्र आतरून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. देवघर क्लीन करेपर्यंत मी हे आधीच हे कापड जो आहे तो धुवून काढत असते, म्हणजे देवघराची स्वच्छता होईपर्यंत कापड सुकून जाते. तर आता देव धुवून घेतलेले आहेत आणि आता देवाची मांडणी करत आहे इथं. तर अशा तऱ्हेने मी देवाची मांडणी करून घेते. स्वच्छ कापड आतरे आतरलेला आहे आणि त्यावरती देवपाट अशा तऱ्हेने ठेवते आणि नंतर देवांची मांडणी करून घेते. तर इथे शंकरजीला मी रुद्राक्षाची माळ घातलेली आहे, कारण की शंकरजीला रुद्राक्ष खूप प्रिय आहे. आणि इकडल्या साईडनं आता हे कलश मांडून घेते, जो बाराही महिने देवघरात असतो. तर इथे कळसाची पण स्थापना झालेली आहे.
तर अशा तऱ्हेने आता मी सर्व देव ठेवून घेतलेले आहेत आणि आता त्यांना कुंकू गंध लावून घेते सर्व देवांना. तर अशी मी गुरुवारची पूजा करीत असते. खूप वेळ जातो, पण एक दिवस गुरुवारी दर गुरुवारी पूर्ण क्लीन करत असते देवघर. मग आठ दिवस मी हे जा एवढं जास्त क्लीन करत नाही, फक्त देवा देवाची साफ साफसफाई करत असते, देवांची आंघोळ आणि देवपूजा. तर आठ दिवसातून एक वेळ अशा तऱ्हेने क्लीन करायलाच पाहिजे, कारण आप तरच आपलं देवघर हे प्रसन्न राहते. खूप छान वाटते अशा तऱ्हेने क्लिनिंग केली की. तर आता इथे दिव्या बत्ती करून घेते. आणि आता इथे शेवटी रांगोळी काढून घेते बाहेरच्या साईडला पण. तर बघा किती छान प्रसन्न असं वातावरण तयार होते देवपूजा केल्यानंतर. मला तर खूपच आवडते आणि असं करत गेलं की आपल्याला सवय पडून जाते. पहिल्यांदा थोडा उशीर लागते, पण एक वेळा आपला हात बसला की खूपच पटकन, जास्त वेळ वेळ लागत नाही, खूप लवकर क्लिनिंग होऊन जाते. आणि देवांना थोडासा वेळ पण दिला जातो, कारण की इथं तिथं आपण किती वेळ देतो पण तो वेळ आपला सत्कर्मी लागत नाही. आपण जर अशा तऱ्हेने देवांना थोडासा वेळ जरी दिला तरी तो आपला वेळ सत्कर्मी लागतो आणि कधी ना कधी तो वेळ आपल्या उपयोगीच पडतो. कारण देवा देवांचं जेवढं आपण करू तेवढं देव आपल्याला परत देत असते. तर आता इथं मी फुलं पण टाकून घेते. तर हे बघा आजची देवपूजा.
खूप छान प्रसन्न वातावरण. आणि हे मी हमेशाच तुमच्यासोबत माझं देवघर शेअर करत असते दर गुरुवारीच, आणि सणावारां सण असला त्या दिवशी पण मी शेअर करतच असते जी काही मी पूजा मांडत असते ती. तर आता हा आहे संध्याकाळचा टाईम, कारण की क्लिनिंग करायलाच मला खूप उशीर झाला होता.
तंत्र करून सागर
तर मग थोडासा आराम केला आणि हा आहे दिवे दिवाबत्ती लागून झाल्यावर संध्याकाळचा टाईम.
चिंतामणी ऐसा त्याचा महिमा
दिवा वगैरे तुळशीवर देवघरात लावून घेतलेला आहे. आणि नंतर मग मी इथे गजानन महाराज विजय ग्रंथ
गेला पाहिजे
दर एकादशीला मी वाचतेच एक एक अध्याय. तर आज आहे माझा तिसरा अध्याय, तर आज मी तिसरा अध्यायाचं वाचन करणार आहे. तर हे बघा, इथे अशा तऱ्हेने मी वाचन करत असते.
करिता साधू पाहिजे
दर एकादशीला एक एक अध्याय मी वाचत असते.
गोष्टी हरी
एकाच दिवशी सर्व एकवीस अध्याय वाचणं होत नाही, तर मी काय करते, दर एकादशीला एक एक अध्याय वाचून घेते. म्हणजे बारा महिन्यात एक हा ग्रंथ जो आहे तो पूर्ण होऊन जातो.
हे गुण साक्षात
कारण की दर महिन्यात दोन एकादशी येतात, तर बारा महिन्यात माझा एक ग्रंथ पूर्ण वाचून होऊन जातो.
लालाची
तर आताच मी ग्रंथाची सुरुवात केलेली होती, कारण की बारा महिन्यात मागच्या महिन्या वर्षात माझा एक ग्रंथ वाचून झालेला होता आणि आता ह्या नवीन सालापासून सुरुवात केलेली आहे. तर हा आहे माझा तिसरा अध्याय. आणि मधात आपल्याला कुठं जावं लागलं तर त्यामुळे आपला एखाद्या एकादशीला काही काम असलं तर राहतो वाचायचा, तर तो पुढच्या एकादशीला वाचायचा. असं करून आपला बारा महिन्यात पूर्ण होऊन जाते एकवीस अध्याय म्हणजे ग्रंथाचे.
कस्तुरीच्या शेजारी चंदनाचा शेजार
तर आजचा व्हिडिओ मी असाच मी तुमच्यासोबत देवपूजेविषयी शेअर केलेला आहे.
झालेला चंदन
जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेथे साधू सज्जन
असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा येईल. तोपर्यंत नमस्कार.
स्थानी एक भुवन लागून
गारती गारच राही, पायाखाली तुडविली जाई. ऐसी स्थिती कधी न येई अमोलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सान्निध्य ऐसाच होता एक मैद. संत सेवा हाच मद अंगी त्याच्या भरला असे. तो सेवा करी वरी वरी, भाव निराळा अंतरी. मिठाई पेढे सावरी समर्थाच्या नावावर. भक्तगणास ऐसे म्हणे, मी समर्थ कृपेचे पोसणे. प्रत्येक काम माझ्या विणे होत नाहिये ठाये. मी कल्याण समर्थाचा अत्यंत आहे आवडीचा. कधी न खाई जावयाचा शब्द त्याचा त्याचपुढे. चुली त्याची मीच भरी, खाण्यापिण्याची तयारी निजांगे मीच करी. अत्यंत मी आवडीचा ऐसे लोकांस सांगीत असे. आपला सौरात करीतसे त्यास अधमाचे नाव असे. माळी विठोबा घाटोळ. महाराज स्वयमेव शंकर हा बनला नंदिकेश्वर. हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तावर. हे अंतर्ज्ञानांनी जाणिले सर्व समर्थांनी. कौतुक केले एके दिनी ते ऐका विबुधहो. परस्त्या काही मंडळी शेगावी दर्शना आली. तो मूर्ती होती निजलेली त्याच्या शय्येवरी. या कुणाला होईना जागे करण्या समर्थांना मंडळीस होती जाण त्वरा पुढे जाण्याची. ते कुजबुज करू लागले विठोबा विनवते. विठोबा आम्हा पाहिजे गेले तेथून आताच कर द्यावा काम निकडीचे आहे फार. कैसा करावा विचार. महाराज तो शय्येवर असती निद्रिस्त जाहले. त्याचे दर्शन घेतल्याविना आमचा पाय न निघे. हे अवघड का होईना तुझ्या वाचून ठायी. तू समर्थाचा शिष्य मुख्य धोरणी महाधूर्त. तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे. ऐसे त्या स्तुतीने विठोबा फुलून गेला मनी. त्यांनी जाऊन तत्क्षणी महाराजासी उठविले. मंडळीचे काम झाले परी संकट ओढावून. घाटोळ विठोबावरी भली कर्म जैसे तैसे फल. समर्थाच्या हाती काठी एक होती भली मोठी. तीच त्यांनी घातली पाठी विठोबा माळ्याच्या. म्हणती बेटा माजून गेला आपुली स्थिती विसरला. तू लुच्च्याने आरंभिला उघड उघड व्यापार. मला लावितो उपाधी घरटे आणून बांधितो मठी. घुमारे घाली कधी कधी ऐसा अति नीच हा. अर्ह्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास. तुजवरी केल्या कृपेस होईन लुच्चा अपराधी. सोमला साखर मानू नये विषाजवळ. करू नये तस्कराने लेखू नये नीच कंठीच ताईस. ऐसी रीती ढोकळा छड्याखाली घाटोळाला. विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागुती. खरे जे आत असती संतती येत असती करीत. ढोंगी मात्र जातात अशाचिया करामते. म्हणून अधिकारा वाचून ढोंगी बसती घेऊन. संत नांदवण्या जन असे प्रकार कितीतरी. मतलबी त्यांना साथ देतो उदो उदो त्याचा करीतो. भल भलते सांगताती साक्षात्कार ढोंग्याचे देणे दोघांचे काम झेपाड.
अपार पैसा मिळविला जाई. परी ही प्रथा बरी नाही. समाज घालील रसातळाला. खरे जे का असती संत ईश्वराचे निसीमित भक्त त्यांना न मुळी आवडत सान्निध्य त्या षडाचे. पतिव्रतेसी शेजार कसविणीचा का पटला नाही. सोन्याप्रती अलंकार काय शोभते कथलाचे. सठ ते राखिती परी न त्याला महत्त्व देती. जी जगातील एक व्यक्ती कुतर्क भोवती आली असे ऐसे मानसी समजून त्याविषयी धरिती मौन. जेवी निवडुंगा लागून स्थानभूमी देती ते मोगरा निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकर. परी किमतीचा प्रकार न्यान तो तिघांचा. मोगऱ्याचे संरक्षण करिती निवडुंगाचे दहन. चिलटांसी बांधून शेर ठेविती दारावरी. देवी संत भूमीवरी रक्षण अवघ्यांचे करिती जरी. किमती माझी ठेविली परी गुणाप्रमाणे भेद पहा. नशीब विठोबा घाटोळाचे अति खडतर होते साचे. पाय लागून साधूचे दैवे दूर झाली की. जरी तो ना ढोंग करिता तरी योग्यतेप्रती चढता. संताची ती योग्यता त्याने मुळी न जाणली. कल्पवृक्षाच्या तळवटी बसून इच्छिती गारगोटी वा मागितली करवंटी कामधेनूपासुनी. ऐसे न कोणी करावे. संतापासुनी राहून बरवे ऐसे विचार ठेवावे अहर्निशी जागरूक. हा सद्गुणविरचित दासगणू विसरित श्रीगजानन विजय ग्रंथ तारक होवो भवाब्धीत अवघा विका कारणे. श्रीहरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्रीगजानन विजय ग्रंथ तृतीयोऽध्याय समाप्त.